सर्वप्रथम सर्वांचं आपल्या TAKE BOY Marathi या यूट्यूब चॅनेलवर सर्वांचं स्वागत. तर आज तुम्हाला मी सांगणार आहे जे की तुम्ही एखादा नवीन फोन घेतला असेल आणि त्या फोनमध्ये तुम्हाला ह्या जुन्या फोनमधील त्या फोनमध्ये जर कॉन्टॅक्ट जर तुम्हाला सगळे जे काही कॉन्टॅक्ट आहेत ते कशा पद्धतीतून तुम्ही त्यात जे की पूर्ण सेव्ह करू शकता. जे की तुम्हाला कसं आहे यातील एक एक नंबर असा सेव्ह करावा पहिला लागत होता. तर आता तुम्हाला मी सांगणार आहे डायरेक्ट तुम्ही कशा पद्धतीने शेअर करू शकता. फक्त तुम्हाला आजचा व्हिडिओ विदाऊट स्किप करता पाहायचा आहे, म्हणजे तुम्हाला समजणार आहे. सगळ्यात पहिले तर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सगळ्यात पहिले सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारची बेल आयकनही ऑन करा आणि प्लीज सर्वांनी सपोर्ट करत जावा आणि व्हिडिओ जितका शेअर होईल तितका शेअर करा, कारण की सर्वात इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे. सगळ्यात पहिले तर तुम्हाला काय करायचं आहे, मी ज्या स्टेप्स सांगणार त्या स्टेप तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. जास्त करून व्हिडिओ एकदम लहान आहे, जास्त मोठा नाही. सगळ्यात पहिले तर तुम्हाला तुमचं कॉन्टॅक्ट तुमच्या जे जुन्या फोनमध्ये काय करायचं आहे, सगळ्यात पहिले तर कॉन्टॅक्ट जे की ऑप्शन आहे बघू शकता, हे कॉन्टॅक्ट हे जे ॲप जे की ऑप्शन ॲप प्रत्येक फोनमध्ये ॲप्लिकेशन असतंच, ते ओपन करून घ्या. जसं की समजा मी आता कॉन्टॅक्ट ओपन करून घेतलं. ओपन केल्यानंतर तुमच्यामुळे सगळे अशा पद्धतीने कॉन्टॅक्ट जितके फोनमध्ये सेव्ह असतील तितके सगळे कॉन्टॅक्ट्स तुमच्यामुळे येऊन जातील. त्यानंतर वर बघू शकता इथे तुम्हाला प्लसचा आयकॉन आहे, इथे बघू शकता सर्चचं ऑप्शन आणि थ्री लाईन्स आहे, अशा पद्धतीने बघू शकता. थ्री लाईन्सवर जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला ते एडिट आणि स्कॅन QR code अशा पद्धतीने भेटतो. तर मी तुम्हाला एकदम सिम्पल आणि काय जास्त तुम्हाला जास्त काय करावं लागणार, फक्त 1, 2 ते 3 मिनिटाचंच काम आहे. एका मिनिटात तुमचे सगळे कॉन्टॅक्ट्स आहेत ते नवीन फोनमध्ये तुमचे ट्रान्सफर होणार आहेत. सगळ्यात पहिले तर तुम्हाला थ्री लाईन्सवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर सर्वात इम्पॉर्टंट इथे तुम्हाला सेटिंग करायचं आहे. इथून पुढे जर तुम्ही स्किप केला तर तुम्हाला काहीसुद्धा समजणार नाही. सगळ्यात पहिले काय करायचं आहे, थ्री लाईन्सवर क्लिक करायचं आहे. थ्री लाईन्सवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर 3 अशा पद्धतीने सेटिंग्स आहेत, 4. तर यात तुम्हाला काय करायचं आहे, ऑल कॉन्टॅक्ट्स आहे, ग्रुप्स आहेत आणि मॅनेजर कंटेंट्स म्हणजे जे की सेटिंग्स आहे ते. आणि इथे बघू शकता जे की तुम्ही इथून डिलीट केलं, जो की एखादा नंबर असेल तो तुम्ही रिकवर करू शकत होता. ह्याच्यावर पण ऑलरेडी मी व्हिडिओ अपलोड केला आहे, बघितला नसेल तर तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन पाहू शकता. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथे 3 नंबरचा ऑप्शन आहे, त्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर काही अशा पद्धतीचा इंटरफेस येईल, ज्या काही सेटिंग्स आहेत त्या ओपन झालेल्या आहेत. त्यानंतर बघू शकता इनपुट अशा पद्धतीचे सेटिंग्स आहेत बघू शकता, जे की तुम्ही इथे क्लिक केल्यानंतर बघू शकता प्रत्येक सेटिंग आहे ती तुम्हाला बघू शकता कशा पद्धतीने वर्क करते ती समजेल तुम्हाला. एक्सपोर्ट कॉन्टेंट्सवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. क्लिक बघू शकता एक्सपोर्ट इथे कॉन्टॅक्ट्स, एक मिनिट मी बॅक घेतो थोडंसं. इथे बघू एक्सपोर्ट कॉन्टॅक्ट्सवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे ॲरो एक दावला आहे, ऑल कॉन्टॅक्ट्स किती आहेत ती तुम्हाला झालं कॉन्टॅक्ट्स बघू शकता, किती कॉन्टॅक्ट्स तुमच्या फोनमध्ये आहेत ते दावलं आहे. त्यानंतर इंटरनेट स्टोरेजवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक्सपोर्टवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. ओके, एक्सपोर्टवर ज्यावेळेस तुम्ही क्लिक करशील त्यावेळेस बघू शकता जे की आपली फाईल तयार झाली आहे बघू शकता. इथे तुम्हाला एक कळेल, ओके करतो मी, जी की तुमच्या आता बघू शकता याच्यावर क्लिक केलं तर तुमची जी फाईल आहे ती फाईल एक अशा पद्धतीतून तयार झाली आहे आणि ती फाईल डायरेक्ट तुम्हाला काय करता जे की आपण बघू शकता आज तारीख किती आहे इथे तुम्हाला डेट सहित दिसते बघू शकता. ही जी फाईल आहे तयार झाली आहे, ही फाईल तुम्हाला काय करायचं आहे डायरेक्ट ही जी फाईल आहे इथून शेअर करायची आहे, जे की नवीन फोनमध्ये शेअर करायचे आहे. आणि ज्यावेळी शेअर करशील त्यावेळेस ह्यावर क्लिक करून तुम्ही इथून जी की फाईल आहे ती एक्सपोर्ट करून घ्यायची आहे. एक्सपोर्ट कशा पद्धतीतून काय करतात तुम्हाला माहिती असेल. एक्सपोर्ट जी की ती फाईल एक्सपोर्ट केल्यानंतर सगळे जे कॉन्टॅक्ट्स जे काही आहेत जे ह्या फोनमध्ये असतील ते पूर्ण त्या फोनमध्ये ट्रान्सफर होणार आहेत आणि सगळे जे काही कॉन्टॅक्ट्स आहेत ते तुमचे सेव्ह होऊन जाणार आहेत. सगळ्यात पहिले तर मी सांगेन इथे एक्सपोर्टवर तुम्ही ज्यावेळेस केले इंटरनेट स्टोरेज एक्सपोर्टवर तुम्ही क्लिक करशील त्यावेळेस सगळ्यात पहिले तर तुम्हाला काय करायचं आहे, इथं लक्ष द्यायचं फाईलचं नाव काय आहे, कशात आपली सेव्ह झाली आहे बघू शकता, ते सर्वात महत्त्वाचे आहे. जसं की बघू शकता ही फाईल आहे ती कुठली फाईल सेव्ह झाली आहे, ह्यात माझ्या जास्त फाईल आहेत. तुमच्या जर जास्त फाईल नसेल तर इझिली तुम्हाला लगेच ती फाईल आहे ते भेटून जाईल. जसं की तुम्ही डेट सगळ्यात महत्त्वाचे आजची तारीख, त्यानंतर टायमिंग किती आहे त्या टायमिंगवर सुद्धा तुम्ही फाईल्स हुडकू शकता. जसं की 2 वाजून 15 मिनिटं आत्ता झाले आहेत तर इथे 2 वाजून 15 मिनिटाचं टायमिंग असेल त्या टायमिंगवर तुम्ही जी की फाईल्स आहेत ते सुद्धा हुडकू शकता. आणि एक्सपोर्ट एकदा केली की तुम्हाला सांगतो तुमचे सगळे कॉन्टॅक्ट्स आहेत ते जुन्या फोनमध्ये या फोनमध्ये शेअर होणार आहेत. अशा पद्धतीतून तुम्हाला सांगतो इझिली तुम्ही जे काही कॉन्टॅक्ट्स आहेत ते शेअर करू शकता. तर आजची जी ही ट्रिक कशी वाटली सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या चॅनलचे व्हिडिओ जर आवडत असतील तर प्लीज सर्वांनी सबस्क्राईब करा आणि शेजारची बेल आयकन ही ऑन करा. तर चला आपण भेटू उद्याच्या एक नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.